मी वडर महाराष्ट्राचा राज्य संघटनेचे प्रदेश सरचिटणीस तथा इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी बाळू पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते प्रमोद बाळासाहेब बचाटे, भारतीय जनता पार्टी व युवा ग्रुप मित्र परिवार, इचलकरंजी.
ॲडव्होकेट अमित सिंग यांची जिल्हा नोटरीज असोसिएशनच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ॲडव्होकेट अमित सिंग हे सध्या क्रेडाईचे कायदेशीर सल्लागार असून इचलकरंजी व कोल्हापूर येथील विविध नामांकित बँका व वित्त संस्थांच्या पॅनलवर विधी सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. त्यांची ही नियुक्ती त्यांचा व्यापक अनुभव व कार्यक्षमता यांची पावती आहे. या नियुक्तीबाबत त्यांचे विविध स्तरांतून अभिनंदन होत आहे. या निवडीसाठी Bar Council of Maharashtra and Goa यांचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य ज्येष्ठ ॲडव्होकेट विवेकानंद घाडगे यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. ॲडव्होकेट सिंग यांच्या नेतृत्वात जिल्हा नोटरीज असोसिएशनच्या कामकाजात अधिक कार्यक्षमता व समन्वय साधला जाईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.